O S news, प्रवास सत्याचा.
गेल्या अनेक वर्षांपासून जुना पिंपळवाडी रस्ता हा वाहतुकीसाठी बंद असून याचा फटका या परिसरातील व्यावसायिकांना बसत आहे. याविषयी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डी ग्रामस्थांची बैठक पार पडली असून साधारणतः महिनाभरात हा रस्ता वाहतुकीसाठी खुला होईल व येथील व्यावसायिकांना दिलासा मिळेल असे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्पष्ट केलं. गेल्या अनेक वर्षांपासून जुना पिंपळवाडी रस्ता हा वाहतुकीसाठी खुला करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत होती. या अनुषंगाने आता या रस्त्यावरील शेड काढून या रस्त्यावरून लवकरच वाहतूक सुरू होण्यासाठी प्रशासन साधारण महिनाभर काम करेल आणि त्याचबरोबर श्री साईबाबा मंदिराचे गेट क्रमांक दोन आणि तीन या ठिकाणाहून भाविकांना बाहेर पडण्यासाठी हे गेट खुले करण्यासाठी श्री साईबाबा संस्थानच्या अधिकाऱ्यांशी बैठक लावून हा प्रश्न सोडविला जाणार असल्याचंही डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलंय.
मध्ये अनेक वर्षाची जी मागणी आहे पिंपळवाडी रोड संदर्भातची, ती आता आपण खुला करणार आहोत असा निर्णय झालेला आहे. पिंपळवाडी रोडचं जे शेड आहे ते काढून तिथं आता वाहतूक कशी जाईल त्या दृष्टिकोनातून आता या पुढच्या एक महिन्यामध्ये प्रशासन काम करेल. त्याचबरोबर गेट नंबर दोन आणि तीन तिथं येणारे भाविक किंवा त्यांची एक्झिट जसं चार नंबरला आहे तशाच पद्धतीने जसं चार नंबरची बाजारपेठ चालते गेट नंबर तीनच्या बाहेरची, तसं तीन आणि दोन इथल्याही बाजारपेठ चालाव्यात या दृष्टिकोनातून आता प्रशासनाला आम्ही विनंती करणार आहोत. येत्या तीन दिवसामध्ये माननीय कार्यकारी अधिकारी यांच्या समेत मीटिंग लावून आम्ही ते निवेदन देऊ आणि मला वाटतं तो छोटा प्रशासकीय बाब आहे, निश्चित त्याच्यावर लगेच तोडगा निघेल. आणि पिंपळवाडी रोडचा जो व्यावसायिक दृष्टिकोनातून असलेला प्रलंबित प्रश्न आहे तो सोडवणूक मला वाटतं एक महिन्यामध्ये करण्यात येईल. सगळ्या दुकानदारांना आपण आश्वासित केलेलं आहे, मला विश्वास आहे की सगळं आश्वासन पूर्ण होईल.
खबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.